अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर सव्वीस टक्के डिस्काउंटेबल रेसिप्रोकल टॅरिफ लावल्याची घोषणा केली आणि देशात एकच खळबळ उडाली. ट्रम्प यांनी फक्त भारतावरच नाही तर चीन, पाकिस्तान, कॅनडा यांसारख्या बड्या देशांवरही टॅरिफ लावत त्यांना कोंडीत पकडलं. यापूर्वी अमेरिकेतून येणाऱ्या वस्तूंवर कोणताही देश शुल्क आकारत होता. आता अमेरिकाही त्या देशांकडून तशाच प्रकारचा टॅक्स आकारणार आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या या निर्णयामुळे भारतातील अनेक क्षेत्रांमध्ये नुकसान होऊ शकतं. यामध्ये कृषी, औषध निर्माण, रसायने, औषधे, वैद्यकीय उपकरणे, कापड निर्मिती, दागिने, इलेक्ट्रॉनिक्स इत्यादी क्षेत्रांचा समावेश आहे. त्यामुळं अमेरिकेसोबत व्यवसाय करणं भारताला महाग पडू शकतं. टाटांसारख्या कंपनीनं जॅगवार, लँड रोवर ब्रँडच्या लक्झरी कार अमेरिकेत निर्यात करणं थांबवलं आहे. त्याचा परिणाम देशातील नोकऱ्यांवरही होणार आहे. त्यातच आता ट्रम्प यांच्या या धोरणामुळं आधीच अडचणीत असलेल्या I T सेक्टरलाही दणका बसण्याची शक्यता वर्तवण्यात येते. ट्रम्प यांच्या या धोरणामुळं भारतातील आय टीमधील मुलांच्या नोकऱ्या कशा जाऊ शकतात, I T सेक्टरला कसा धोका निर्माण झालाय, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तसं बघितलं तर भारतातील I T क्षेत्र हे सगळ्यात मोठ्या रोजगार निर्मिती क्षेत्रांपैकी एक म्हणून ओळखलं जातं. अनेक तरुण तरुणी इंजिनियर्स किंवा एम बी ए केल्यानंतर आय टीमधील एखादा कोर्स करतात आणि पुणे आणि मुंबई, बंगळूर यासारख्या शहरात नोकरी करतात. एका अहवालानुसार अमेरिकेतील अनेक I T कंपन्यांचे हेड ऑफिस बंगळुरूमध्ये आहेत. मधल्या काळात I T क्षेत्र जोरात चाललं होतं. अनेक तरुण तरुणी आय टीमध्ये घुसू लागले होते. पण दोन हजार तेवीस नंतर याच I T सेक्टरला काही प्रमाणात घरघर लागली. इन्फोसिस सारख्या अनेक बड्या कंपन्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांचा पगार जास्त असा वाढवला नव्हता, प्रमोशन म्हणावं तसं केलं नव्हतं, नवीन कामगारांच्या भरत्या सुद्धा कमी झाल्या होत्या. दुसरीकडं इतर काही I T कंपन्यांनी अजिबातच पगारवाढ केली नव्हती. त्यामुळं आधीपासूनच I T क्षेत्रात निराशाचं वातावरण निर्माण झालं होतं. I T क्षेत्रातील आर्थिक मंदीचा ट्रेंड दोन हजार तेवीस पासूनच सुरू झाला होता. दोन तीन वर्षात मंदीचं हे सावट निघून जाईल असं वाटत होतं. मात्र तेवढ्यात डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅरिफचा पत्ता बाहेर काढला आणि संपूर्ण जगाला हादरा बसला. ट्रम्प यांच्या टॅरिफ टॅक्सचा I T service आणि एक्सपोर्टवरती असा थेट असा काहीसा परिणाम होण्याची शक्यता नसली तरी अमेरिकन कंपन्या ज्यांचं बजेट कमी करू शकतात. सध्या अमेरिकेत जी काही परिस्थिती आहे ती बघता महागाईचा दबाव येऊ शकतो. I T कंपन्या त्यांचा खर्च कमी करू शकतात. त्याचा परिणाम देशांतर्गत I T कंपन्यांच्या महसुलाच्या वाढीवर होऊ शकतो. त्यामुळं येत्या काळात I T क्षेत्राला उभारी देईल अशी शक्यता अजिबात नाहीये. पुढील तीन ते सहा महिन्यात कंपन्यांच्या उत्पन्नात घट आणि चालू आर्थिक वर्षासाठी मार्गदर्शनात घट यांसारख्या नकारात्मक बातम्या देखील येऊ शकतात.
जानेवारी मार्च तिमाहीत बहुतेक प्रमुख I T कंपन्यांच्या महसुलात किरकोळ घट होण्याची शक्यता आहे. दोन हजार चोवीसच्या आर्थिक वर्षात भारतातील Infosys, Tech Mahindra, T C S यांसारख्या I T सेवा कंपन्यांनी एकशे त्र्याण्णव अब्ज डॉलरचा जो काही बिझनेस केला त्यातील सत्तावन्न टक्के म्हणजे निम्म्याहून अधिक वाटा हा अमेरिकेचा होता. या कंपन्यांनी कोरोनानंतरच्या काळात त्यांचा खर्च कमी कसा होईल याकडे लक्ष दिलं होतं. महागाई असल्यामुळं कर्मचारी कपातसुद्धा केली गेली होती. या कंपन्यांचा फायदाही काहीसा प्रमाणात कमी झाला होता. त्यातून कुठेतरी बाहेर पडतो तोच ट्रम्प यांच्या टॅरिफ टॅक्सचा फटका या कंपन्यांना सोसावा लागू शकतो. दुसरीकडे ट्रम्प यांच्या टॅरिफ टॅक्समुळे ऑपरेशन कॉस्ट वाढण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. जागतिक मंदी सुद्धा येऊ शकते. त्यामुळे येत्या काळात अमेरिकन I T कंपन्या खर्च कमी करण्याचा प्रयत्न करतील किंवा काही प्रोजेक्ट्स पुढे ढकलू शकतात. त्याचा परिणाम भारतातील I T क्षेत्रावर होऊ शकतो. कारण अमेरिकेनं I T projects बंद केले तर भारतातील कंपन्या करणार तरी काय असा प्रश्न आता उपस्थित राहतोय. भारतातील I T कंपन्यांची जास्तीत जास्त कमाई हे बँकिंग, इन्शुरन्स आणि इतर फायनान्स सर्व्हिसेसमधून होत असते. जवळपास तीस टक्के कमाई या तीन क्षेत्रातून मिळते. त्या क्षेत्रावर थोडाफार परिणाम आपल्याला पाहायला मिळू शकतो. आधीच देशातील I T sector कसा तरी रुळावर येत होता, त्यातच मध्येच ट्रम्प यांनी टॅरिफ टॅक्सचा बॉम्ब टाकल्यानं I T क्षेत्राला उभारी येण्यास आणखीन काहीसा वेळ लागेल. तसेच I T projects कमी झाल्यास काही कर्मचाऱ्यांच्या नोकरीवर सुद्धा गदा येऊ शकते. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? डोनाल्ड ट्रम्प यांच्या या टॅरिफ टॅक्समुळे I T कर्मचाऱ्यांच्या नोकरीवर गदा येईल का? भारतातील I T क्षेत्र बॅकफूटवर जाईल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.